नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मैत्रिणींनो, मार्गशीर्ष गुरुवार कधी आहे जाणून घेऊया या व्हिडिओमधून. महालक्ष्मी व्रताची सुरुवात करायची असेल तर पहिला गुरुवार कधी आहे जाणून घेऊया. मैत्रिणींनो, या मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी व्रतासाठी चार गुरुवार येत आहेत. पहिला गुरुवार हा पाच डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आहे. दुसरा गुरुवार हा बारा डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आहे. तिसरा गुरुवार हा एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आहे आणि चौथा गुरुवार आणि शेवटचा गुरुवार हा सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आहे. मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिना आला आहे. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत का करतात असा प्रश्न बऱ्याच लोकांना पडला असेल, तर त्याचे उत्तर असे आहे की कुटुंबामध्ये सुखशांती नांदावी, दुःख रोगांचा नाश व्हावा आणि धनधान्याची संपन्नता लाभावी यासाठी अनेक स्त्रिया मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी श्री महालक्ष्मीचे मोठ्या भक्तिभावाने पूजन करतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे काय आहे महत्त्व जाणून घेऊया. श्री महालक्ष्मी व्रत करणाऱ्यांनी व्रत नियम जाणूनच पूजेला सुरुवात करावी. हे व्रत समाधान, शांती, ईश्वरी कृपा मिळावी, याचबरोबर श्री लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी यासाठी करायचे असते. व्रत करणाऱ्यांनी सकाळी लवकर उठून स्नान करावे, मनाने निर्मळ होऊन पूजाविधी करावा. या महिन्यात देवी लक्ष्मी पृथ्वीवर उतरते अशी धार्मिक श्रद्धा आहे. असं म्हटलं जातं की या महिन्यात गुरुवारी देवी लक्ष्मी त्या व्यक्तीच्या घरी जाते ज्यांच्या घरात स्वच्छता, सजावटीसह पवित्रता, कुटुंबात आनंद आणि अधिक चांगले वातावरण असते. अशा परिस्थितीत या दिवशी आपलं घर स्वच्छ ठेवावे हा महत्त्वाचा नियम आहे. यामुळे सकारात्मकताही जाणवते. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत कसे केले जाते? मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महिला सकाळी लवकर उठून स्नान करून महालक्ष्मी व्रताची तयारी करतात. घटाची मांडणी करतात. पाच झाडांची पाने आणि नारळ घेऊन घट बनवला जातो. त्याचा साज शृंगार केला जातो. या घटासमोर महालक्ष्मीचा मुखवटा लावण्याची किंवा प्रतिमा ठेवण्याची सुद्धा पद्धत आहे. त्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळी पूजा करून महालक्ष्मी व्रताची कहाणी वाचून नैवेद्य दाखवला जातो. या निमित्ताने महिला दिवसभर उपवास देखील करतात. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी लक्ष्मीचे व्रत केले जाते. मात्र यंदाच्या अर्थात दोन हजार तेवीस या वर्षी मार्गशीर्ष महिन्यात पाच गुरुवार येत आहेत. या उपवासामागे प्रत्येकाची काही ना काही श्रद्धा असते.
मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी घटाच्या स्वरूपात महालक्ष्मीची पूजा केली जाते. घटाला आकर्षक स्वरूपात सजावट केली जाते आणि मनोभावे पूजा अर्चना करून कुटुंबाला समाधान, शांती, ईश्वरी कृपा लाभावी यासाठी प्रार्थना केली जाते. शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. याचबरोबर शेजारी बाजाराच्या सभासद स्त्रियांना हळदी कुंकू लावून भेट दिली जाते. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी पूजा विधी कशा प्रकारे आहे? पूजा करण्यापूर्वी जागा स्वच्छ करावी, रांगोळी काढावी. रांगोळीमध्ये स्वस्तिक काढावे, त्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा. चारही बाजूला रांगोळी काढावी. चौरंगावर लाल कपडा घालून त्यावर तांदूळ किंवा गव्हाची रास घालून त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशाला बाहेरून हळद कुंकवाचे बोट लावावे आणि त्यावर स्वस्तिक चिन्ह लावावे. घटामध्ये दुर्वा, पैसा आणि सुपारी ठेवावी. कलशावर विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी किंवा पाच झाडांच्या डहाळी म्हणजेच पंचपत्री कलशावर ठेवावी आणि त्यावर नारळ ठेवावा. चौरंगावर श्री लक्ष्मी मातेचा फोटो किंवा श्री लक्ष्मी यंत्र ठेवावे. यापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम आणि इतर पदे, खडीसाखर आणि गूळ ठेवावे. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी लक्ष्मी मातेची पूजा कशी करावी? मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी लक्ष्मीची पूजा करावी. देवीला कमळाचे फूल अर्पण करावे. देवी लक्ष्मी पूजनानंतर सर्व कुटुंब समवेत श्री महालक्ष्मी व्रतकथा वाचावी. मात्र एकाग्र आणि शांत चित्ताने कथा महात्म्य वाचावी. शांतता आणि एकाग्रता असल्यास पोथी वाचनाच्या वेळी श्री महालक्ष्मी मातेचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व जाणवतं असं म्हणतात, म्हणून शांतता असायलाच हवी. त्यानंतर आरती करावी आणि श्री लक्ष्मी नमन अष्टक वाचावे. संध्याकाळी पुन्हा देवीची आराधना करून नैवेद्य दाखवावा. गायीसाठी एक वेगळं पान काढावे. दुसऱ्या दिवशी कलशातील पाणी घरात शिंपडावे आणि नंतर हे पाणी तलावात किंवा तुळशीच्या झाडाला वाहून द्यावे. या दिवशी पूजा करणाऱ्या व्यक्तीने उपवास करावा, दूध आणि फळांचे सेवन करावे. शिवाय गुरुवारी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केल्याने देवी लक्ष्मी भक्तांवर प्रसन्न होते आणि सर्व संकटे दूर करते असेही म्हणतात. याशिवाय आर्थिक समस्याही घरातून दूर होतात. तर मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी या गोष्टी चुकूनही करू नका. पाहूया कोणत्या आहेत त्या गोष्टी. एक, गुरुवारी पती पत्नींनी एकमेकांशी भांडण करू नये, त्यामुळे घरात अशांतता निर्माण होते. दोन, गुरुवारी चुकूनही नख कापू नयेत. तीन, गुरुवारी रात्री भात खाऊ नये आणि दूधही पिऊ नये. दूध प्यायचे झाल्यास त्यात थोडी हळद टाकावी.
चार, अंघोळ न करता पूजा करणे किंवा पूजेच्या साहित्याला देखील हात लावू नये. पाच, पूजा शांत मनाने करावी, दुःखी किंवा संताप मनाने पूजा करू नये. सहा, मार्गशीर्ष महिन्याचे व्रत करत असणाऱ्यांनी मांसाहार करू नये. सात, मळकट किंवा घाणेरडे वस्त्र घालून पूजेला बसू नये. अशा प्रकारे चुकूनही या गोष्टी करू नये. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी कोणत्या कराव्या गोष्टी? एक, सोनं आणि तांब्याच्या खरेदी विक्रीसाठी गुरुवार हा दिवस उत्तम मानला जातो, त्यामुळे सोने आणि तांबे खरेदी नक्की करा. दोन, या दिवशी घरात धूप दीप लावावे, हे अधिक शुभदायी आहे. तीन, दूध पिल्याने किंवा दूध दिल्याने गृहकलह, ताण आणि अनिद्रेपासून मुक्ती मिळते, त्यामुळे नक्की दूध दान करावे. चार, सर्वात विशेष म्हणजे या दिवशी धूप दिल्याने पारलौकिक मदत मिळते, त्यामुळे धूपदान करावे. पाच, ज्या व्यक्तींचा गुरु अशुभ आहे किंवा निर्बल आहे अशा लोकांनी पिंपळाच्या झाडाला या दिवशी जल अर्पण करावे. पाच, गुरुवारी पिवळ्या वस्तूंचे सेवन करावे. सहा, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारीच व्रत करताना काही आकस्मिक अडचणी आल्या तर पूजा आरती दुसऱ्याकडून करून घ्यावी, उपवास मात्र स्वतःच करावा. अशा वेळी तो गुरुवार पाच गुरुवारमध्ये धरू नये. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रताचे उद्यापन कसे करावे? मैत्रिणींनो, शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. या दिवशी देवीला विसर्जन करावे. विसर्जनासाठी घटाला नवीन वस्त्र घालावे, त्यावर फुलांचे तोरण बांधावे, देवीला विसर्जन करावे. विसर्जनाच्या वेळी देवीला प्रार्थना करावी की हे देवी, तुमची कृपा आमच्यावर सदैव राहो. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.